हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण रवा आणि पोहेपासून डोसा तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. तर दरवेळेला आपण तांदूळ आणि डाळ भिजवून नंतर त्याचा आपण डोसा तयार करतो. तांदूळ आणि डाळ भिजवायचे कधी लक्षात नसले तर आपण या पद्धतीनेही डोसा तयार करू शकतो. पोहे आणि रव्यापासूनही खूप छान पद्धतीने डोसा तयार होतो. तर आपण आज रवा आणि पोह्याचा डोसा कसा तयार केलेला आहे ते बघूया. डोसा तयार करण्यासाठी आपण एक वाटी साधे आपण पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहे करतो ते पोहे आपण एक वाटी घेतलेले आहेत. पोहे आपण स्वच्छ निवडून धुवून घेणार आहे. दोन पाण्याने आपण पोहे स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून टाकलेले आहे. यामध्ये एक वाटी मीडियम साईजचा रवा आपण घालत आहे. एक वाटी आपण फ्रेश दही घेतलेले आहे, ते आपण यामध्ये घालत आहे. दही आंबट नसावे. डोसे तयार करण्यासाठी आपण ताजे दही वापरायचे आहे. हे सर्व आता आपण चांगले मिक्स करून घेणार आहे. एक वाटी पोहे, एक वाटी रवा आणि एक वाटी दही मिक्स करून हे आपण वीस पंचवीस मिनिटे झाकण ठेवून आपण मुरत ठेवणार आहे. डोशासोबत खायला आपण एक चटणी तयार करणार आहे. त्यासाठी आपण कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, पाव वाटी सुकं खोबऱ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून टलफर काढून घेतलेले आहे. बाचकी डाळ आणि अद्रक आणि लसूण घेतलेले आहे. हे आता आपण सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर आणि अर्धे लिंबू पिळून आपण लिंबूचा रस आपण यामध्ये घालत आहे. चवीनुसार आपण यामध्ये आता मीठ घालत आहे आणि बर्फाचे दोन तीन खडे आणि थोडे पाणी घालून आपण हे वाटण तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हिरवी चटणी तयार करून घेतलेली आहे. ती आता आपण एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण डोशासोबत खाण्यासाठी हिरवी चटणी तयार केलेली आहे. रवा, पोहे आणि दही आपण हे मिक्स करून वीस पंचवीस मिनिटे ठेवले होते. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं पाणी घालून आपण बारीक करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण चवीसाठी मीठ घालत आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये बेकिंग पावडर घालत आहे.
हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे. डोसा तयार करण्यासाठी आपण तवा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण थोडेसे तेल पसरवून घेत आहे आणि तयार केलेले डोशाचे मिश्रण आपण एक दोन पळी तव्यावरती सोडून पळीने आपण असे थोडेसे पसरून डोसा तयार करून घेत आहे. एक बाजू भाजून झाल्यानंतर आपण थोडेसे तेल सोडून पलटी करून दुसरी बाजूही भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण डोसे भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तांदूळ आणि डाळ भिजवायची विसरलेली असेल आणि डोसे तर खायचे असतील तर अशा पद्धतीने डोसे तयार करू शकता. रवा आणि पोह्यापासून मुलायम आणि स्पंजी असा डोसा तयार होतो. मुलांना डब्याला द्यायचा असो किंवा आपल्याला सकाळच्या नाश्त्याला तयार करायचा असेल तर अशा पद्धतीने आपण झटपट असा डोसा तयार करू शकतो. दुसरा डोसा आपण तव्यावरती सोडून भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने जाळीदार असा पोह्याचा डोसा तयार होतो. तर तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. तर अशा पद्धतीने आपण मुलायम स्पंजी आणि जाळीदार असे डोसे तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व डोसे तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि हे डोसे आपण खोबऱ्याची हिरवी चटणी किंवा खोबऱ्याची लाल तिखट चटणी किंवा बटाट्याची भाजीसोबत खाऊ शकतो. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.